सगळ्यांना हाय आणि नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, आज आहे रविवार. रविवार असल्यामुळे सगळे कामं असे आरामशीर चाललेले आहे. आणि बघा, 10 वाजत आले तरी माझी आणखी पूजा व्हायची आहे, कारण की रविवार आहे तर आरामशीर चालतं आणि हर संडेलाच असं असतं. आणि आमच्याकडलं पाणी 10ला जाते, पण मी अगोदर आंघोळ करून घेतली आणि इकडे पाणी भरायसाठी आली आहे पूजेला, कारण की पूजेला पाणी भरून ठेवते. पाणी निघून गेलं की मग डायरेक्ट 12ला येते आणि मग 12च्या नंतर पूजा करायची नाही असं म्हणतात आणि मी पण कधी करत नाही 12च्या नंतर. म्हणून म्हटलं पूजेला पाणी भरून घ्यावं, कारण की 10ला आमचं करेक्ट 10ला पाणी निघून जातं. म्हणून मी माझ्याकडे एवढे काही भांडे आहेत, म्हणून मी वारंवार सांगतच असते. पण माझ्याकडे गंज वगैरे आहे छोटे, तर मी एक स्टीलचा गंज पूजेसाठी भरते आणि मला काही भांडे घासून ठेवायचे आहे देवाचे, कारण की उद्या आहे सोमवार आणि सोमवारमुळं म्हटलं आजच मी तयारी करून ठेवते. जे प्लेट्स वगैरे असते आरतीच्या किंवा तांब्या वगैरे असते, मी ते आजच घासून ठेवते. उद्या कसं होत नाही, खूप गडबड होते, मुलांची शाळाही राहतं, त्यांना शाळेत सोडणं, पुन्हा स्वयंपाक करणं आणि देवाची म्हणजे मंदिरामध्ये जाणं, पूजा, घरची पूजा, तिथली पूजा, तर एवढा वेळ मिळत नाही. म्हणून मग आजच म्हटलं मी जे काही तांबे वगैरे असते, तांब्या वगैरे असते आपला तांब्या मी आजच घासून ठेवले. माझ्याकडे तसं काही जास्त नाही आहे सामान पूजेसाठी पण, देवाचे पण फक्त 2 तांबे आहे आणि एक आरतीचं ताट आहे, थाळी आहे छोटीवाली. तेच म्हटलं घासून ठेवावं, उद्या थोडासा त्रास कमी होईल किंवा तेवढाच वेळ वाचेल. आणि बघा, मी हा गंज भरून ठेवते एक, जे वापरायला कामी येते भांडे वगैरे धुवायला, आणि एक छोटा स्टीलचा गंज भरते स्पेशल, ते देवपूजेला कामी येतं. मग तेच पाणी टाकायला, तुळशीला पाणी टाकायला, सूर्याला पाणी टाकायला आणि देवाची पूजा करायला. कारण की एकदा 10ला नळ निघून गेले ना की डायरेक्ट 12ला येतात आणि मग खूप लेट होऊन जातं. आणि फक्त असं नाही की बेसिंग इकडे साईडच्या बेसिंगला असतं, पण नाही किचनच्या बेसिंगला नसते पाणी. आणि म्हणून मग पूजेसाठी पाण्याचा प्रॉब्लेम येतो, मग खाली जाऊन आणावं लागते. खाली आहेत नळं, पण मग थोडंसं लांब जावं लागते. म्हणून मग आंघोळ करून घेतली आणि पहिले पूजेचं पाणी वगैरे भरून घेतलं, कारण की जे महत्त्वाचं ते पटकन आवरून घ्यावं लागते. आणि सकाळी नाश्ता वगैरे झाला आहे माझ्या मुलांचा यांचा, आता माझा नाश्ता राहिला आहे. म्हटलं पूजा वगैरे करून घ्यावी अगोदर आणि नंतर मग नाश्ता वगैरे करावा आरामशीर. आणि रविवार म्हटलं की असंच चालतं, सगळे कामं लेट लेट होत जाते आणि कामही भरपूर निघतात, कपडे वगैरे बरेच एक्स्ट्रा निघतात धुण्यासाठी आणि तसंच दिवस निघून जाते. पुन्हा बाहेरही जायचं असतं, कारण की छोटं मोठं सामान असते ते पण घेऊन यायचं असतं, त्याच्यामुळं काही वेळ रविवारी काही वेळ मिळतच नाही. तसंही बायांना कोणताच कधीच वेळ मिळतच नाही, बायांच्या मागे कामच असतात कधी पण. आणि बघा, भांडे धुतले की किती छान दिसतात, नाहीतर मग लगेच त्याला असे डागं पडून जातात काळे काळे. आणि मग पूजा वगैरे करून घेतली आणि बघा, आमची लाईटिंग पण दुरुस्त केली यांनी आणि छान वाटत लाईटिंग लावली तर. आणि मी कपडे वगैरे अगोदरच धुवून घेत असते, पण कसं पाण्यामुळं मी अगोदर कपडे वगैरे धुवून साईडला ठेवून देते आणि पूजा वगैरे करून घेतली आणि मग आली कपड्यावरती टाकायला. आंघोळ झाली की लगेच कपडे तिथे कपडे झाले की लगेच आंघोळ वगैरे करून घेते आणि तेच पूजा वगैरे करून घेतली आणि मग आली कपडे टाकायला वरती. तर आमच्या कोणत्याच बिल्डिंगला टेरेस नाही आहे, फक्त आमच्या बिल्डिंगला टेरेस आहे आणि त्याचा आम्हाला खूप फायदा आहे, कारण की कपडे छान वाळून जातात, नाही तर गॅलरीमध्ये अजिबात ऊन पडत नाही. पडली तरी 11 वाजेपर्यंत राहते, 11-12पर्यंत, आणि दिवसांनी लगेच सावली येते, त्याच्यामुळं की नाही कपडे काही वाळत नाही, मग तेच आतमध्ये टाकावं लागतं फॅनखाली. आणि वरती टाकले ना की मस्त कडक कपडे छान वाळून जातात, आपल्याला टेन्शन नाही. वरून आणले की डायरेक्ट घडी घालून ठेवायचंच काम राहते. आणि कपडे आज रविवार असल्यामुळे भरपूर कपडे निघते एक्स्ट्रा. एक्स्ट्रा म्हणजेच टॉवेल, बेडशीट, पिलो कवर वगैरे सगळं धुवून टाकते, कारण की वेळही राहते निवांत. मुलाला शाळेत आणायचं नसते तर शाळेला आणायला जावं लागतं. म्हटलं की तोपर्यंत 12 साडेबारा सगळे कामं आटपून त्याला घ्यायला जावं लागते आणि आपणही थकल्यासारखं होतं, कारण की मग गाडी जर यांनी घेऊन जातात ना, त्याच्यामुळे मग मला पायदळ जावं लागते कधी कधी. आणि छान दुपारचं वगैरे जेवण वगैरे असं आटपून घेतलं, ते काही व्हिडिओ घेतला नाही मी. आणि सायंकाळी निघाले मार्केटला. तुम्ही म्हणसाल काय सारखं सारखे मार्केटला जाते, आता यांनी ड्युटीवर असते त्याच्यामुळे मला जावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही आहे. आणि आम्ही गेलो होतो बेलफूल आणायसाठी, कारण की इकडे सकाळी काही दुकाने लागत नाही आणि सकाळी जाणंही होत नाही. मी आणि माझी फ्रेंड गेले होते आणि मला काही व्हिडिओ घ्यायचा आठवण राहतच नाही, लक्ष देत नाही, सध्या नवीन आहे तर. आणि मग येता वेळचा व्हिडिओ आहे हा. आणि तिकडे नंतर मी आवरलं. आता तुम्ही म्हणसाल कुठे जाते साडी बिडी घालून, तर यांच्या फ्रेंडला राखी बांधायची होती की जे राखीच्या दिवशी नव्हते ते ड्युटीला होते आणि म्हणून आम्ही आज राखी बांधायला गेलो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.